नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आपली प्रतिक्रिया ही नक्की कळवा. राज्यामध्ये काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यामधील दोन बडे नेते गेल्या वीस वर्षापासून अलग होते. ते दोन बडे नेते या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र आलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये या दोन्ही नेत्याच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या निवडणुका, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या दोन्ही नेत्यांचं राजकीय भवितव्य ठरवणार असं परिस्थिती सध्या दिसते. आणि या दोन्ही नेत्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि मुंबई महापालिका आपल्या ताब्यात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि ही मुंबई महापालिका ताब्यात राहिली तरच या दोन्ही पक्षांच्या राजकीय अस्तित्व टिकून राहील आणि या दोन्ही पक्षाचं राजकीय गणित महाराष्ट्रामध्ये पुढे चालून वाढू शकतं. मात्र मुंबई महापालिका जर ताब्यातून गेली तर या दोन्हीही पक्षाच्या आणि राजकीय नेत्यांचा राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या निर्माण झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच भाजप प्रयत्न करत आहे का अशी परिस्थिती आहे. यामध्ये या दोन नेत्यामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे या दोन्हीही नेत्यांना भाजप संपवतोय का की हे दोन्हीही नेते मराठी मुद्द्याच्या मुद्द्यावर मुंबई महापालिका आपल्या ताब्यात घेतात आणि भाजप भाजपाला चितपट करतायत हे त्या काही दिवसात दिसेलच. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे भाजपाला घेरण्यामध्ये आणि भाजपाला चितपट करण्यामध्ये मराठीच्या मराठीच्या मुद्द्यावर यशस्वी होऊ शकतात का? मुंबईतील मराठी माणूस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे उ उभा राहू शकतो शकतो का आणि भाजपाला तो पाणी पाजू शकतो का हे येत्या काही दिवसात दिसेलच. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले आणि राज ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेत निवडणूक आयोगाच्या याद्या असो, निवडणूक आयोगाचे जे काही त्रुटी असो यावर घेरत भाजपाला आणि महायुतीला चांगलंच कोंडीत पकडलं हे गेल्या काही दिवसात आपण बघितलंच. आणि आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मुंबईच्या जागा वाटपावर सध्या गुऱ्हाळ सुरू आहे आणि अद्यापर्यंतही या दोन्ही भावांनी आपली राजकीय युती जाहीर केलेली नाही. उद्धव ठाकरे यांच्या काही प्रवक्त्याने जरीही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत आणि एकत्र निवडणुका लढतील असं जाहीर केलेलं असलं तरीही राज ठाकरे यांनी आम्ही एकत्र निवडणुका लढू असं त्यांनी जाहीर केलेलं नाही. केवळ मराठी मुद्द्यावर त्यांनी एक मोर्चा काढला, निवडणूक आयोगाच्या संदर्भातही एक मो मोर्चा काढला आणि त्यांच्या नंतरच्याही अनेक गाठीभेटी झाल्या. काल परवाही या संदर्भात त्यांची काही तास चर्चा झाली, ती जागा वाटपावर झाली अशी एक चर्चा मीडियावर सुरू आहे. मात्र आता महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांना सोबत घेऊन काँग्रेसला सोडचिठ्ठी द्यावी लागते का, की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस राज ठाकरे यांना ॲक्सेप्ट करून महावि महाविकास आघाडीमध्ये घेऊ शकतं आणि महाविकास आघाडीची एक मोड बांधून ते भाजपाला महायुतीला टक्कर देतील का, असं चित्र आहे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस हे सोबत येऊ शकतात का? यासाठी शरद पवार हे पुढाकार घेऊन काँग्रेसला आणि राज ठाकरेला सोबत घेऊन ही मोठ बांधू शकतात का? कारण काँग्रेस हा उत्तर भारतीयाच्या मुद्द्यावर राज ठाकरे यांना विरोध करतोय. त्यांनी मुंबई महापालिका ही स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला, त्याला कारणही राज ठाकरे ठरले असं आपल्याला दिसतंय. कारण त्यांना अमराठी मुद्द्याला, अमराठी लोकांना विरोध करणारा माणूस नकोय, कारण त्यांचा मतदार तो आहे. आणि जर काँग्रेसला सोडलं तर उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार गट राज ठाकरे यांनाही ही निवडणूक अवघड जाऊ जाऊ शकते. कारण काँग्रेसलाही प्रत्येक वार्डामध्ये, प्रभागामध्ये मानणारा वर्ग आहे. दलित मुस्लिम हा वोटर मोठ्या प्रमाणावर त्यांचा काँग्रेसचा आहे आणि त्याचं प्रमाणही मुंबई महापालिका आणि महाराष्ट्रामध्ये मोठं आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना काँग्रेसला सोबत घेऊनच भाजपाला महायुतीला टक्कर द्यावी लागणार आहे. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील जागा वाटपाचं गुऱ्हाळ आहे तेही मिटणं आवश्यक आहे. राज ठाकरेही मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये दावा करू शकतात आणि ते उद्धव ठाकरे यांनाही मान्य करावं लागणार आहे. कारण गेल्या वीस वर्षापासून दोन्ही पक्षाच्या सैनिकांची, दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची या दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं अशी मागणी होती आणि आता वीस वर्षानंतर हे दोन्ही एकत्र आले. राज ठाकरे यांनी जे मागितलं ते उद्धव ठाकरे यांना द्यावं लागणार आहे अशी परिस्थिती सध्या आहे. कारण उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटलेली आहे, त्यांच्यासोबतही मोजकेच लोक शिल्लक आहे आणि यामध्ये उद्धव ठाकरे यांची या ठिकाणी कोंडी झालेली आपल्याला पाहावयास मिळते. त्यामुळे राज ठाकरे यांना सोबत घेतल्याशिवाय आणि त्यांच्या ज्या काही मान मागण्या आहेत त्या मान्य केल्याशिवाय उद्धव ठाकरे यांच्यासमोरही पर्याय नाही. त्यामुळे हे दोघं बंधू आता भाजपाला कशी टक्कर देत आहेत आणि मुंबई महापालिका ताब्यात घेत आहेत का, आणि मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यात जरी जागा वाटापावरून समेट झाला तरीही मुंबईचा महापौर कोण होणार यावरही महाविकास आघाडीमध्ये वाद होऊ शकतात. महायुतीमध्ये तीच परिस्थिती आहे. शिंदे सेनेने भाजपासोबतच आम्हाला समान जागा द्याव्या, पन्नास टक्के जागा द्याव्या द्याव्यात अशी मागणी केलेली असल्यामुळे सध्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वाद सुरू आहेत, महायुतीमध्ये वाद सुरू आहेत, थेट आरोप करणं सुरू आहे. याचाच सर्व इफेक्ट महायुतीवर होतोय आणि महाविकास आघाडीवर होतोय. त्यामुळे हे दोन्ही आता कसे एकत्र येत आहेत आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपले राजकीय अस्तित्व पणाला लागलेलं असताना यामधून कसा मार्ग काढतायत हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. आपली प्रतिक्रिया नक्की क कळवा की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकीय अस्तित्वाचा हा या निवडणुका होऊ शक शकतात का आणि ते यावर मात करू शकतात का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.